गरम गरम कणीस आहे या ठिकाणी बघा एक शॉप दो हे दुसरं शॉप. तर या बघा इथं भाजून देतात कणीस. केवढ्याला आहे ताई? वीस वीस रुपयामध्ये. वीस रुपये तीस रुपये.
तरी जा ना आता.
थांब ना गरम होतंय. किती वेळ लागेल ताई? चालणी कशाला?
चाळणी रे रांगोळीचे रांगोळीचे छापे.
हा हा.
हे एखाद्या देते दिवाळीला बरं आहे काम आपल्या इकडे नाही
ती पाय ना किती भारी आहे. केवढ्याला विचार ना.
कितीला आहे हो दादा हे? एकशे तीस. आपल्या घरी आहे ना?
आपण शंभर रुपयाला घेतलं होतं ना आपण?
हा शंभर सांगता ना ते काय सांगते आपल्या म्हणून.
हा. माऊलीला कणीस खायचंय. किती वेळ आहे अजून?
पाच मिनिटं अजून ए, तुला खायचं ना चाल इकडे
बर. काय घ्यायचंय का? काय? ये. काय घ्यायचंय? ते कशाला? केवढ्याला आहे?
एस बी ओ ए पब्लिक स्कूलची मी मॅडम आहे आणि हा माऊली सेम माझ्या मुलासारखा आहे आणि माऊली सारखाच माझा मुलगा आहे.
अच्छा अच्छा. हा हा.
माऊली सगळे व्हिडिओ तो बघतो आणि माऊलीला चांगला बघतो आणि आज योगायोग असं की नाशिकच्या मंदिरात माऊली मला भेटला
कशी ते सरकुंडी जवळ तुम्हाला बोच कडलं. हे बघ रक्त निघालं हे बघ. हे बघ हे बघ रक्त निघालंय मला. आग होऊ राहिली मला.
खाल्लं का नाही तू बाबू कोणी
हे बोच कडलं बाय ना कसं मला. ये नाही मग तनू खाते मक्याचं कणीस. आणि माऊलीने घेतलंय ह्या मॅजिक काय रिंग रिंग घेतली पन्नास रुपयाचे. पैसे दिले का त्यांचे?
हा मा माझा मुलगा ए माऊली त्याला बोलवा माऊली इकडे बेटा अयांश ये सी माऊली
हे बघा व्हिडिओ कॉल चालू आहे मित्रांनो आता. काय नाव आहे बाळाचं? आयांश. माऊली इकडे बघ. व्हिडिओ कॉल चालू आहे व्हिडिओ कॉल.
दीदीलाही आनंद होतोय.
तर मित्रांनो हे बघा हे कणीस घेतलंय. तर आपल्याला सबस्क्रायबर पण भेटले त्यांना इतका आनंद झाला बघा. आणि ना मला माऊलीने बोच कडलंय मगाशी अं, मस्तीमध्ये. तर मला फार या ठिकाणी आग व्हायला लागली. पकडे.
सावलीत बसू आपण.
तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा.